बाबा, नाव काय तुमचं?
माझं नाव देवराव.
हा?
देवराव.
देवराव. आणि हे घोडे तुमचे आहेत का?
हा.
काय आहे तुमच्याकडे, मेंढ्या आहेत का?
मेंढ्या आहेत.
मेंढ्या आहेत का? दोन घोडे आहेत का हे?
हा.
आणि मेंढ्या कुठे आहेत मग आता?
मेंढ्या गेल्या चरायला रानात.
चरायला गेल्या. तुमचं वय किती आहे आता?
आता वय काय, पहिलं वय किती होते?
हा?
पहिलं वय किती होते?
नाही, टिपीत नव्हते, पण तरी किती असेल अंदाज?
मग अंदाज का काय?
चालायला जमतंय का आता?
नाही ना, कमर दुखते.
आणि गाव कोणतं आहे?
गाव मोहोळ आहे.
हेमोज.
हा, वाडीत राहणार आहे.
आडनाव काय?
गोयकर. गोयकर.
काय आडनाव?
गोयकर.
गोईकर.
हा.
आणि मेंढ्या किती आहेत आता?
मेंढ्या आहे 100.
100 आहेत का? आणि कोण सांभाळतंय मेंढ्या मग?
पोरग.
पोरग आणि सून आहे का?
हा.
दुसरं काय शेती आहे का तुम्हाला?
हा?
शेती आहे का?
हो.
किती?
आता किती तुझी माझी तसं नाही जमलं.
हा.
शेती बरीच आहे, पण माझा.
तरी अंदाजे वय किती असेल तुमचं?
हा, 100 आलं.
100 असेल का? आजारी पडलात का? आजार आहे का काही?
हा?
काही आजार आहे का? नाही ना? घाबरू नका, तुम्हाला बोलायसाठी उभा राहिलो मी.
हा, बरोबर.
आता दोन घोडे आणि 100 मेंढ्या.
हा.
यांना पिल्ले आहेत का घोड्यांना?
नाही.
शिंगरे यांचे शिंगरू नाही ना? तुमच्या हे आहेत का, आजीबाई आहेत का?
हा?
तुमच्या आजीबाई आहेत का? तुमची बायको?
हा.
आहे का?
हा.
अजून आहे?
हा.
वा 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 वा. 100 वर्ष वया जुडी आहे अजून. छान छान छान, भारी आहे. आजारी पण नाहीत. बायको आजारी असते का?
हा, तुझं दुखत आहे. मग आहे का, मग दुखत आहे.
कंबर दुखतं फक्त. बर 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 बर. चला, काय नाही, यावं का? तुम्हाला बोलायला उभा राहिलो फक्त, काम नव्हतं दुसरं काही.
हा.
तुमचं वय दिसलं म्हणून बोलायला थांबलो होतो.